सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
रणसंग्रामाला सुरुवात झालेली आहे. एका बाजूला महाविकास आघाडीचा उमेदवार ठरता ठरेना, दुसऱ्या बाजूला महायुतीचा उमेदवाराचं काय नाव घोषित व्हायना. गेल्या अडीच महिन्यापासून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे आणि राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून, 45 सातारा लोकसभेचा अधिकृत उमेदवार म्हणून जिल्हा उपाध्यक्ष अजित कांबळे आहेत, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे, युवकचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ कांबळे आणि सातारा शहराध्यक्षा रेखा सकटे तिची टीम अडीच महिन्यापासून प्रचार यंत्रणा जोमानं कामाला लागलेले. प्रचाराच्या दोन फेऱ्या झालेल्या आहेत. उद्यापासून प्रचाराची तिसरी फेरी सुरू करणार आहोत. मात्र न्यूज चॅनलच्या काय बातम्या बघितल्यानंतर लक्षात यायला लागले की आता अनेक बहुरूपी मतदार राजाच्या दारामध्ये जाऊन भीक मागायला सुरुवात केलेली आहे. 4.75 वर्ष तोंड न दाखवणारे, 4.75 वर्ष मतदार राजाला ज्यांनी निवडून दिले त्यांना ग्रहित धरून चालणारे, त्यांच्याकडे ढुंकूनही न बघणारे, त्यांच्या कुठल्या प्रश्नाची जाण आणि भान न ठेवणारे आज बहुरूपी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं दारोदारी फिरून मतदानाची भीक मागायला सुरुवात केली. त्याचं कारण 2 वर्ष 11 महिन्यांनी 17 दिवस अहोरात्र कष्ट करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभारलेलं संविधान, या संविधानामुळे सर्वसामान्य मतदार राजाला राजा म्हणून ह्या बहुरूप्यांना दारात जाऊन भीक मागायची वेळ आलेली. हा खऱ्या अर्थानं संविधानाचा विजय आहे. कारण निवडून एकदा गेलेत की परत हे खासदार जनतेला 3.75 ते 4.75 वर्ष तोंड दाखवत नाहीत. हे ह्यांच्या धुंदीत आणि हे ह्यांच्या मस्तीतच असतात. आता काय तर शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याचा प्रकार आहे, बैलगाडीच्या शर्यतीत जाण्याचा प्रकार आहे, सबसे कातील गौतमी पाटील म्हणायचा प्रकार आहे, काय दिवसा उसाचा रस घेण्याचा प्रकार आहे, संध्याकाळी काय घेतात हे काय माहित नाही मला. मात्र मतदारांना बोलवायचं, झोलवायचं आणि खोलवायचा कार्यक्रम 45 सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये जोमानं गेल्या 2 दिवसापासून सुरू झालेला आहे. हो, पण पुन्हा एकदा सांगतो, मतदार राजा जागा हो, या नाटकी उमेदवारांना दारात उभं करू नका. हे बहुरूपी जे आहेत हे नाटकी आहेत, हे आता तुमच्यापाशी हात जोडणार आहेत आणि एकदा का निवडून आले की पुन्हा 4.5 4.75 वर्ष तुमच्याकडे ढुंकूनही बघणार नाहीत. कारण सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण किंवा काही घेणं देणं या लोकांना काडी मात्र राहिलेलं नाही. यांना फक्त सत्ता संपत्ती एवढंच जमा करायचे आणि जवळचे चेले चपाटे वाढवायचे आहेत.
त्यामुळे सुज्ञ मतदार राजा, पुन्हा एकदा मी तुम्हाला नम्र निवेदन करतोय, असल्या बहुरूप्यांना घरचा रस्ता दाखवा, ह्यांना एकदा घरात बसू द्या आणि सर्वसामान्य कुटुंबातला माझ्यासारखा उमेदवार त्याला प्रचंड बहुमताने निवडून द्याल ही मला अपेक्षा आहे. कारण जे तुमच्या दारात येणार आहेत त्यांना प्रश्न विचारा. ज्यावेळेला तुमच्या जातीवरती अन्याय झाला त्यावेळेला हे होतेत कुठं, ज्यावेळेला महिलांवरती बलात्कार झाला त्यावेळेला हे राहतात कुठं, ज्यावेळेला भ्रष्टाचार वाढतो त्यावेळेला हे असतात कुठं. प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या जाती धर्मावरती अन्याय अत्याचार होतो. मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, हे होते कुठं? यांना काही घेणं पडलेलं नाही. त्यामुळे असल्या मतलबी, धोरणीबाज, कावेबाज या लोकांना घरचा रस्ता दाखवणं सुज्ञ नागरिकांनी, मतदारांनी मनावर घ्यावं आणि असल्या बहुरूप्यांना दारात उभं करू नका. आज जादूची झप्पी घेतील, उद्या पप्पी घेतील, 5.5 वर्षानंतर पेकडात लात घालून तुम्हाला बाहेर काढतील. जे जे उमेदवार तुमच्या दारात येतात त्यांच्या दारावरती गेल्यानंतर तुम्हाला काय वागणूक दिली जाते हे पहिले नजरेसमोर घ्या. त्यांच्या वाड्यावर गेल्यानंतर तुम्हाला वागणूक काय दिली जाते हे पहिले नजरेसमोर घ्या. साधा फोटो काढायचा म्हणला तर आजूबाजूचे चमचे अंगावर कसे धावून येतात हे पुन्हा एकदा आठवा. त्यांना राजेशाहीत राहण्याची आणि राजेशाहीत जगण्याची आदत लागलेली आहे. हे कधीही सर्वसामान्यांचे होऊ शकत नाहीत, याचं भान तुम्ही ठेवा आणि असल्यांना घरात बसवा. घरात बसवण्याशिवाय यांना दुसरा कुठलाही उद्योग राहिलेला नाही. त्यामुळे शून्य मतदार राजा पुन्हा एकदा जागा हो, संविधानाचा धागा हो आणि जे बहुरूप्यात तुमच्या दारामध्ये भीक मागायला येत आहेत त्यांना त्यांची जागा दाखवा. मात्र मतदान रूपी भीक सुद्धा त्यांना देऊ नका, कारण हे अनमोल मत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी वन व्यक्ती, one man one vote one value, एका व्यक्तीला एक मत समान अधिकार आहे. राजा असला तरी त्याला एकच मत द्यायचा अधिकार आहे आणि झोपडपट्टीला एखादा गरीब भिकारी असला तरी सुद्धा त्याला एकच मत द्यायचा अधिकार आहे. दोघांच्याही मताची किंमत समान आहे. त्यामुळं राजा आला, प्रधान आला, दिवाणजी आला, फडणवीस आला, पट्टेदार आला, हे अनेक जण तुमच्या दारात येतील, त्यांना विचारा गेली 5.5 वर्ष मतदारसंघात किती वेळा आला, 4.5 वर्ष मतदारसंघातले किती प्रश्न सोडवून घेतले. सगळ्यात महत्वाचा मुद्दा पाण्याचा प्रश्न असेल, लाईटीचा प्रश्न असेल, 80% जमिनीवरती ठोकलेले शिक्के काढणार कधी? छाती ठोकून विचारा. आता मात्र ते म्हणतील आता काय विचारू नका, ही विचारण्याची वेळ नाही. मग विचारण्याची वेळ कुठली हे ब्राह्मणाकडे बघून सांगणार आहे का? हा छाती ठोकून त्यांना प्रश्न विचारा. मालक असलेल्या शेतकऱ्याला वहिवाटदार करून स्वतःचे शिक्के मारून लोकांची पिळवणूक करणाऱ्या पोरगीचं लग्न करताना सुद्धा गहाण जमीन तारण ठेवता येत नाही. म्हातार मरत असलं तरी दवाखान्याच्या खर्चासाठी कर्ज काढता येत नाही. जमीन असून अडचण आहे, नसून खोळंबा आहे. हा प्रश्न त्यांना विचारा की आमच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेला तुम्ही कुठं असता? त्यावेळेला तुम्ही मालक असता, तुम्ही मालकच राहा. अशा मालकांना घरात बसवा. जोपर्यंत जमिनीचे शिक्के काढले जात नाहीत तोपर्यंत संजय गाडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून ही लढाई कायम ठेवणार आहे. ही लढाई तुमच्यासाठी आहे. त्यामुळे मतदार राजा भरभरून मतदान करून विजयी कर, एवढीच माफक अपेक्षा. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
एक प्रश्न आहे तुम्हाला.
जी.
की बहुजनांचं नेतृत्व म्हणून तुमच्याकडे लोक आज बघतायत. पण बहुजन, मुस्लिम, मराठा किंवा अगदी सुफी पंथाचे लोक यांच्या अडचणी, त्यांच्याकडे तुमच्याकडे काय प्लॅनिंग आहे का? ते तुम्ही निवडून आले, यात काय बदल होईल?
प्रचंड याच्यामध्ये बदल तुमच्या माहितीसाठी जाऊन.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.